दैनिक युवक आधार वृत्तपत्राच्या वतीने सहकार महर्षी माणिकराव पोलादकर महाविद्यालयात गुणवंतांचा सत्कार. योगेश पालोदकर, सिल्लोड. तालुक्यातील पालोद येथील सहकार महर्षी माणिकराव पोलादकर महाविद्यालयात दैनिक युवक आधार वृत्तपत्राच्या वतीने दहावी बारावी गुणवंत तसेच इंग्रजी, गणित, विज्ञान या विषयात विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्ती प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार समारंभ संपन्न करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये इयत्ता दहावीतील श्वेता विलास दामोदर पंच्याण्णव टक्के, संजना गणेश लोखंडे त्र्या त्र्याण्णव टक्के, भाग्यश्री सोमीनाथ मोरे ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, अनुष्का रामेश्वर पोलादकर एक्क्याण्णव टक्के, साक्षी सुभाष जगताप शहाऐंशी टक्के, मृणाल गणे गणेंद्र समिंद्र एकोणनव्वद टक्के, आदित्य विजय डकले एकोणनव्वद टक्के. इयत्ता बारावी कला शाखेतून प्रवीण्य विष्णू साळवे एक्क्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के, राजू गणेश सुरडकर शहात्तर पॉईंट तेहतीस टक्के, शशिकांत तेजराव सुरडकर शहात्तर पॉईंट सतरा टक्के. इयत्ता बारावी विज्ञान शाखेतून आर्या विश्वनाथ बहिर एकोणनव्वद टक्के, उदय निवृत्ती बाविस्कर अठ्ठ्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के, संजीवनी विष्णू चापे अठ्ठ्याऐंशी पॉईंट या विद्यार्थी विद्यार्थी दैनिक युवक आधार वृत्तपत्राच्या तर्फे प्रशस्ती प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक युवक आधार वृत्तपत्राचे तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर तसेच सरपंच नासेर पठाण, दैनिक सकाळचे प्रतिनिधी राहुल पारवे, प्रगतिशील शेतकरी विठ्ठल पालोदकर, माजी सैनिक अंकुश पालोदकर, शिक्षक भाऊसाहेब पाटील, उमाकांत कुलकर्णी, रोजगार सेवक राजू सपकाळ, संगणक परिचारक योगेश पालोदकर, विजय लांडगे, अशोक पालोदकर, सुनील सोने, सांडू अजीम शेख.